कोगनोळीत भाजपला वाढता प्रतिसाद, सुनील माने. माहितीपत्रकाचे वितरण. खासदार अण्णासाहेब जोल्ले यांनी कोगनोळीमध्ये विविध विकास कामे राबविली आहेत. जोल्ले उद्योग समूहाच्या माध्यमातून त्यांनी अनेक विद्यार्थ्यांना आर्थिक मदत दिली आहे. त्यांनी केलेल्या विकास कामाच्या जोरावरच कोगनोळी गावातून भाजपला प्रतिसाद वाढत आहे. येणाऱ्या 8 दिवसामध्ये गावातील अनेक लोक भाजपमध्ये समाविष्ट होणार आहेत, असे मनोगत ग्रामपंचायत सदस्य सुनील माने यांनी व्यक्त केले. कोगनोळी, तालुका निपाणी येथे विकास कामांच्या माहितीपत्रकाचे वितरण प्रसंगी ते बोलत होते. येथील वार्ड क्रमांक 1 मधील घरोघरी जाऊन खासदार अण्णासाहेब जोल्ले व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेल्या कामांची यादी माहितीपत्रकाद्वारे घरोघरी देण्याचे काम सुरू झाले आहे. यावेळी प्रकाश पोवार, संतोष पाटील, प्रवीण मगदूम, रवींद्र मळगे, दत्ता हंचिनाळे, धोंडीराम माने, दिनकर माने, ऋषिकेश माने, आदित्य मळगे, शीतल माने, कुमार भटकर, तौसिफ मुल्ला, अमोल नवाळे यांच्यासह अन्य भाजप कार्यकर्ते, ग्रामस्थ, महिला उपस्थित होत्या.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.